नमस्कार, Spruha's Recipe आपलं स्वागत आहे. तुम्ही पोहे खाताना कढीपत्ता निवडता किंवा भाजीतलाही कढीपत्ता निवडून टाकता, तर आजपासून तुम्ही हे करणार नाही. तर बघूया.
आयुर्वेदातही या पानांना खूप महत्त्व आहे असे हे कढीपत्त्याचे पानं. तर बघा, मी इथे हे स्वच्छ धुवून कापडावर पसरवून पुन्हा एकदा त्याचं आपण मॉइश्चर एका गरम कढईमध्ये काढून घेणार आहोत. तर बघा, याची अत्यंत पौष्टिक आणि जेवताना तोंडाला चव येणारी अशी आपण कढीपत्त्याची चटणी बनवणार आहोत. तर बघा, इथे मी हा एक बाउलभर कढीपत्ता छान धुवून सुकवून घेतलेला आहे. तर यात हा जो ओलसरपणा दिसत आहे, तर बाहेर आता खूप पावसाचं वातावरण आहे, तर तो आता सुकणार नाही. तर आता आपण याला गरम कढईमध्ये ड्राय करून घेणार आहोत. तर बघा, पावसाळ्यात काय होतं, अळी पडते बऱ्याच झाडांवर, तर असे हे किडीचे जे पानं असतात ते आपण यातून निवडून घेणार आहोत. आणि आता गरम कढईमध्ये याचं हे मॉइश्चर निघेपर्यंत आपण याला छान ड्राय करून घेणार आहोत. तर बघा, ज्याचे कुणाचे केस जास्त प्रमाणात गळत असतील तर त्यांच्यासाठी हा घरगुती आणि चविष्ट असा उपाय आहे. तर तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही पानं कढईमध्ये ड्राय करायला अवघड जात असतील तर तुम्ही गरम तव्यावरही हे छान ड्राय करून घेऊ शकता. तर बघा, अशा पद्धतीने हे कढीपत्त्यामधलं हे मॉइश्चर निघून गेलेलं आहे. तर आता आपण हा कढीपत्ता थोडासा थंड होण्यासाठी ठेवणार आहे आणि नंतर आपण गरम तेलामध्ये हा हलकासा फ्राय करून घेणार आहोत.
तर बघा, इथे हे छान तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तर इथे हा कढीपत्ता आता एक झाऱ्यामध्ये घेऊनच आपल्याला पटपट डीप फ्राय करून घ्यायचा आहे. तर बघा, ह्या प्रोसेसने जे काही मॉइश्चर राहिलेलं आहे ते पूर्ण निघून जातं आणि छान क्रिस्पी इथे हा कढीपत्ता तळून निघतो.
तर बघा, हा कढीपत्ता डीप फ्राय करून तयार तयार आहे. थोडासा थंड झाला की आता आपण हा मिक्सरला लावून घेणार आहोत.
तर बघा, इथे पूर्ण टरफलासहित मी इथे दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या छान तळून घेतलेल्या आहे. तर आता यामध्ये आपण हे घरचं लाल तिखट आहे, तुम्ही कलरसाठी काश्मीरी लाल तिखटही वापरू शकता. तर ते मी इथे हे दोन टीस्पून घेत आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. तर बघा, आता हा तळलेला कढीपत्ता आपण आता हे मिक्सरला लावून चटणी बनवून घेणार आहे.
याची छान.
तर बघा, यामध्ये मी आता थोडेसे हे तळलेले शेंगदाणेही घालत आहे, जेणेकरून हे जे पान आपण तळतो ते एकदम चिकट होऊन जातात तेलामुळे. तर आपण ते छान सेपरेट होण्यासाठी थोडेसे दोन चमचे शेंगदाणे तळून घालणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीने ही आरोग्याला लाभदायी असणारी ही कढीपत्त्याची चटणी बनवून तयार आहे. आवडले असल्यास नक्की ट्राय करून बघा आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या.
भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत Spruha's Recipeला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.